नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांपासून गाडी कोणती हा व्हिडिओ तसाच राहिला होता. चला तर मग शेवटी पाहूया की कोणती गाडी घेतली आम्ही. आत गेलो, फोटो सेशन झालं, गाडीची डिलिव्हरी ॲक्सेप्ट केली. मारुती सुझुकीची इर्टिगा व्हेकल. कशी वाटली आमची गाडी? कमेंट करून नक्कीच कळवा की गाडी कशी आहे आणि तुमचा त्या गाडीबरोबरचा एक्सपिरियन्स कसा आहे. तर घरच्या सगळ्या मंडळींनी फोटो सेशन केले की फोटो सेशन झाल्यानंतर मी आणि सासूबाई आम्ही दोघी मिळून गाडीची पूजा केली. थोडासा स्वस्तिक चुकला म्हणून तो परत काढला. सासूबाईंनी सांगितले की स्वस्तिक चुकलेला. ओनर ऑफ the vehicle म्हणून आम्ही दोघींनी मिळून छान फोटो काढून घेतले. माझे मोठे दीर अतुल जगताप, माजी उपसरपंच कुरणवाडे यांच्या शुभ हस्ते गाडीला नारळ फोडण्यात आला. त्यांनी भावाला शुभेच्छा. आमच्या यांचे मामा तुषार पिसे यांनी सुद्धा आनंद व्यक्त करून गाडीसमोर नारळ फोडला आणि भाच्याला आनंदाने शुभेच्छा. मग काय, आमचे स्वारी खुश गाडी चालवायला, आनंद गगनात मावेना. कधी गाडी घेऊ आणि घरी जाऊ असं झालं होतं. नवीन गाडी घेतल्याचा आनंद आणि उत्साह यांच्या चेहऱ्यावर अगदी छान दिसून येत होता. गाडी आपली झाली ही खुशी त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत. तर असा होता आमचा मारुती सुझुकी बरोबरचा नवीन गाडी परचेसचा एक्सपिरियन्स. नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि फॉलो फॉर मोर.